आमदार गोगावले यांनी उपस्थित केला मंत्रिपद नाकारल्याचा मुद्दा. महाडचे आमदार भरत गोगावले यांचं नाव घेतलं की न मिळालेल्या मंत्रिपदाचा मुद्दा पुढे येतो. आतापर्यंत विरोधी पक्ष, मित्रपक्ष, पत्रकार गोगावले यांच्या मंत्रिपदाबद्दल बोलत आणि विचारताना आपण पाहिलंय, पण आज आमदार गोगावले यांनी स्वतःच न मिळालेल्या मंत्रिपदाचा मुद्दा उपस्थित केलाय. लोक आता ग्रामपंचायतीचं सदस्यपद, सरपंचपद सोडत नाहीत, मी राज्याचं मंत्रिपद सोडलं हे सांगताना शिवचरित्रातील तानाजी मालुसरे यांचं उदाहरण गोगावले यांनी दिलं. भरत शेठ आजचा उद्या मंत्री होईल, पण महायुती मजबूत होणं गरजेचं होतं आणि ती असं गोगावले म्हणाले.
लोक आता ग्रामपंचायतीचं सदस्यपद सोडत नाहीत, सरपंच सोडत नाहीत. या तुमच्या कार्यकर्त्यांनी महाराष्ट्र राज्याचं मंत्रिपद सोडलं, या रायगड जिल्ह्याला मिळालेलं मंत्रिपद सोडलं. याचं कारण उदाहरण दिलं आम्ही. ज्यावेळेला शिवाजी महाराज अडचणीत सापडले तेव्हा तानाजी मालुसरेंनी काय सांगितलं की माझा राजा संकटात सापडला असताना आम्ही वरबाप मिरवायचं काय, म्हणून ती म्हण प्रचलित झाली, आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. अरे माझ्या महाराष्ट्रामध्ये जर महायुती टिकली तर आम्हीच आहोत ना सगळे. म्हणून माझा ज्यावेळेला मुख्यमंत्री अडचणीत सापडला, माझा उपमुख्यमंत्री अडचणीत सापडला, त्यावेळेला आम्ही चार पावलं मागं सरकलो. आम्ही बोललो हरकत नाही आहे, भरतशेठ आजचा उद्या, उद्याचा नाही परवा मंत्री होईल, परंतु महायुती मजबूत व्हायला पाहिजे आणि महायुती मजबूत झाली.